महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटलाय घाम, याला कोण गाली सण, तर बारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, कौन लाएंगे शिवाजी को? आणि त्यांनी विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, गोडधड त्याचं पायदळ, फौज पाटालाही बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापीचं सळ. पाठी त्याला चिरडी, हेच खानाची सैन्य निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू उठली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, एस I Afzal Khan जालमी हे पटेल आहे. राजाची सैना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा होणार, चिंतेत फंत सरदार. महाराज आपलं जीव मोलाच आहे, खानाची सैन्य आबाट आहे, आपल्यासोबत आता टिकावं लागणे काही गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी आपण कुठं अग्निस्थळी निघून जाऊ. काय म्हणायला बा, मासाहेब जिजाऊ, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचण्याचं गरजेचं आहे. रायबा, शिव केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या जगाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमवला तरी चालेल, पण ध्यान पळून जाऊन या मुलक्या स्वाभिमानाचा दाना गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाना कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, पेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीत सांगाव. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करीना काही कल्पना युक्तीची. आजी जिरी राज जीवा माल आलाय. राज जीवा काय म्हणतोय खान, खानाला तर हाती पटली, आपण घाबरलोय, छान, आम्हाला हेच हवं. आजच्या भेटीचं काय करायचं? म्हणता करून निरोप पाठवा, जरा म्हणा आमची तब्येत जरा स्वस्थ आहे, दुपारची वेळ ठरवा. राजाच्या भेटीसाठी, राजाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शामियान उभारलेला होता. भेटीसाठी छान उभारलेला नक्षीदार शामियानाला, आणि अशा शामियानं खान डौलत डुलत आला. साहेबांना त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो असली, खान हाक मारितो असली, रोखून नजर कैरी जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान हा विमान मान्याला, खान हा विमान मान्याला, कट्टारीचा वर त्याने गेला. खरखरे वाजे झाला, चिलकत होता अंगारा, चिलकत होता अंगारा. खानाचा वर फुग गेला, खान यार पडला. इतक्यात महाराजानं पोटामधून पितळ ढकलला, वाघे नखाचा मारा गेला, टर टर फाडलं पोटाला, तळ गेलं खानाचा पोता बाहेर आलाय जी जी जी, बाहेर आलाय जी जी जी.